शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मिरची पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. मिरची पिकामध्ये दुसऱ्या आळवणीमध्ये मध्ये आपण प्रामुख्यानं एकोणीस एकोणीस ह्युमिक आणि प्लस त्यामध्ये एक संजीवक जे की I B A या तिन्हीची आपण आळवणी करून घेतली. आता ह्यु एकोणीस एकोणीस जे वापरलेलं आहे ते आपण तीन ग्रॅम प्रति लिटरला वापरलेलं आहे. त्याच पद्धतीनं त्यामध्ये जे आपण आपण ह्युमिक वापरलेलं आहे ते दोन ग्रॅम प्रति लिटरला वापरलेलं आहे आणि त्यात I B A वापरलेलं आहे ते शंभरला एक ग्रॅम असं आपण वापरलेलं आहे. आता ह्याचं काम काय होतं की एकोणीस एकोणीस एक स्टार्टर ग्रेड म्हणून आपण वापरतो, जे की रोपांना क्विकली एक करंट देण्याचं काम करते. खत जर उचललं तर त्यामध्ये आपल्याला वाढीची रोपांची वाढ आपल्याला पाहायला मिळते, थोडेफार फुटवे निघतात एकोणीस एकोणीसने. त्याच पद्धतीनं ह्युमिक काय करते की पांढऱ्या मुळीला नवीन मुळीची चालना करण्यासाठी, जुन्या मुळीला ॲक्टिवेट करण्यासाठी आणि ते झालं तर चांगल्या प्रतीनं रोपांची वाढ होते म्हणून आपण त्यात ह्युमिक घेतलं. आणि I B एक एक मुळीसाठीचं एक संजीवक आहे जे की मुळीला एक चांगल्या प्रतीनं चालना देतं, यासाठी आपण ही आळवणी करून घेतलेली आहे. तर ह्या आळवणीमुळे नक्कीच आपल्या झाडांना एक चांगल्या प्रतीचा फायदा मिळतो. त्याच पद्धतीनं रोपंही व्यवस्थित होतात. आता मिरची पीक तसं टमाट्यासारखं नाही तर एक खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. याला दर तिसऱ्या दिवशी आता आम्ही स्प्रेचं शेड्यूल आखलेलं आहे, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी. त्याशिवाय थ्रिप्स आपल्याला कंट्रोल होत नाही, नाही नाहीतर लगेचच पाना बोकडणं, त्यामध्ये पानात इतकं सूक्ष्म आहे की आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा आपण त्याचा फोटो काढू शकत नाही थ्रिप्सचं, एवढं सूक्ष्म थ्रिप्स आपल्याला या पिकामध्ये दिसते. त्यामुळे कीटकनाशक हे वारंवार वेगवेगळ्या गटातील वेगवेगळे कीटकनाशक आलटून पलटून आपल्याला स्प्रे आता देणं खूप गरजेचं.
रोपाची पडलेला आहे.
कंडिशन बघून, थ्रिप्सची कंडिशन बघून स्प्रे देतोय. आता पाठीमाग बघितलं तर थ्रिप्ससाठी आपण पिवळे निळे चिकट सापळे एकरामध्ये आपण पन्नास आपण ट्रॅप असे लावून घेतलेले आहेत, ज्यामुळे काय होतं की बऱ्यापैकी आपल्याला थ्रिप्सचं नियंत्रण होते. त्याच पद्धतीनं कोणत्या प्रकारचं थ्रिप्स आपल्या पिकावरती आत्ता जास्त अटॅक करते ते सुद्धा एक जाणवतं आहे. त्यामुळे आपण लगेच त्याच्यावरती नियंत्रण दुसऱ्या आळवणीचं नियोजन केलेलं आहे.
आपण नियंत्रण करतो.
येत्या काळातील बाकीच्याही आपण आळवण्या कशा होत्या, काय प्लॉट कसा आहे, ही सर्व माहिती आपण आपल्या चॅनलवरती ब पाहतच राहणार आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कमेंट करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक करा, आपले काही प्रश्न असतील तर तेही कमेंट करा. चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.